कुठलाही चाटचा पदार्थ आपण बघितला तर लगेच खावासा वाटतो, कारण तो इतका टेस्टी आणि यम्मी लागतो की आपल्याला भूक नसेल तरी पण तो खावासा वाटतो. तर असाच एक चाटचा पदार्थ मी आज आपल्याला करून दाखवणार आहे आणि ते म्हणजे रगडा पेटीस. आणि अतिशय टेस्टी असा ही डिश होते. नमस्कार, मम्मीज रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण थोडासा वेगळ्या पद्धतीने रगडा पेटीस करूया. तर वेगळी पद्धत म्हणजे की आपण नेहमी पांढरे वाटाण्याची जो आहे तो रगडा करीत असतो. तर इथे मी पांढरे वाटाणे न घेता आपले साधे हरभरे घेतलेले आहे आणि ते आता स्वच्छ निवडून घेतले आणि 2 ते 3 पाण्याने त्याला वॉश करून घेतले. आणि आता वॉश केल्यानंतर ते आपल्याला रात्रभरासाठी भिजत ठेवायचे आहे. म्हणजे सकाळी नाश्त्याला आपल्याला रगडा पॅटीस करायचा असेल तर ते रात्रभर भिजत ठेवले आणि सकाळी मी ते उकळून घेतले. आणि पेटीस करण्यासाठी आपल्याला बटाटे लागणार होते तर ते बटाटे पण मी उकळून घेतले आणि शिजल्यानंतर आपल्याला ते याप्रमाणे स्मॅश करून घ्यायचे आहे हरभरे. त्यालाच रगडा असे म्हणतात, कारण की अगदी असं याप्रमाणे स्मॅश करून घ्यावे लागतात, किंवा तसंही नसेल होत तर आपण मिक्सरमधून असं जाडसर वाटून घेऊ शकतो, थोडं पाणी टाकून. खूप बारीक पण वाटायचं नाही, जाडसर आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. आणि आता फोडणी देण्यासाठी, रगडा फोडणी देण्यासाठी आपल्याला इथे एका पॅनमध्ये फोडणी देऊया. तर मी एक पळी तेल टाकले. तेल गरम झालं की त्यात जिरं, मोहरी आणि हिंग टाकलंय 1 छोटा चम्मच. आणि कढीपत्त्याची पानं टाकली आहे 4 ते 5 आणि एक कांदा इथे बारीक चिरून टाकलेला आहे. आता त्यातच 1 टेबलस्पून मी इथे आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. आता कांदा आणि आलं लसूण पेस्ट आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
कच्चेपणा राहायला नको, नाहीतर मग टेस्ट बिघडते. आणि खूप काही मसाले टाकूनच आपलं कुठली डिश होते असं काही नाही आहे. एखाद्या डिशमध्ये आपण साधे काही खूप मसाले न टाकतासुद्धा खूपच टेस्टी अशी ही डिश आपली तयार होते. तर यात मी काही फार मसाले टाकले नाही, फक्त कांदा, आलं लसूण पेस्ट आणि तिखट आणि हळद, मीठ चवीपुरतं एवढंच टाकलेलं आहे आणि कढीपत्ता टाकलेला आहे. तर अगदी खूप मसाले न टाकतासुद्धा खूपच टेस्टी असा आपला रगडा तयार होणार आहे. आता यातच मी अर्धा छोटा चम्मच हळद टाकली आणि साधारण 1 ते 1.5 चम्मच लाल मिर्च पावडर टाकलेला आहे. आणि हे रगड्याचं मिश्रण यात टाकून द्यायचं. आता घरात एखाद्या वेळी नसतात हिरवे वाटाणे, पण काही हरकत नाही, आपल्या साध्या हरभऱ्याचा रगडासुद्धा अप्रतिम लागतो. आणि यात अगदी थोडंसं म्हणजे अर्धी वाटी मी पाणी टाकलंय आणि चवीपुरतं मीठ टाकलंय. आणि आता हा झाला आपला रगडा तयार. आपण थोडंसं गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकू शकतो. आता आपल्याला टिक्की करून घ्यायची आहे. रगडा तर आपला झालाय. आता टिक्की करण्यासाठी कुणी मैद्याचा वापर करतात, तर मी इथे मैदा न घेता टोस्ट घेतलेले आहे आणि टोस्ट थोडे मिक्सरमधून वाटून घ्यायचे. आणि आता इथे बटाटे घेतले आणि बटाट्यामध्ये हिरवी मिरची आणि आलं त्याचं जाडसर वाटून घेतले, साधारण 1 टेबलस्पून असेल. आणि मीठ टाकलंय चवीपुरतं त्यातच वाटणामध्ये. आणि आता याच्या आपल्याला छोट्या छोट्या टिक्की करायची आहे. आणि हे जे टोस्टचं मिश्रण आहे ते आपण बाइंडिंगसाठी पण वरून लावू शकतो किंवा मिश्रणामध्ये पण टाकून आपण टिक्की करू शकतो. आता हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आणि त्याच्या छोट्या छोट्या आपल्याला टिक्की करून घ्यायची. आता तव्यावर मी थोडंसं तेल टाकून आपण शॅलो फ्राय करून घ्यायची ही टिक्की. तर त्यासाठी तेल गरम करायला ठेवलंय आणि टिक्की करण्यासाठी मी त्याचे छोटे छोटे गोळे करून घेतले आणि याप्रमाणे टिक्की करून घेतली.
आणि अगदी मीडियम फ्लेमवर आपल्याला या टिक्या सगळ्या शॅलो फ्राय करून घ्यायच्या आहे. तर याच्यामध्ये मी मैदा न वापरता टोस्टचा चुरा टाकलाय आणि तरीसुद्धा आपल्याला या क्रिस्पी अशा फ्राय करण्यासाठी आतून म्हणजे कच्चेपणा राहायला नको, त्यासाठीच आपल्याला खरपूस अशा फ्राय करून घ्यायच्या आहे या टिक्या. हाय फ्लेमवर केलं की ते आतून कच्च्या राहतात, त्यासाठी थोडा वेळ लागेल पण व्यवस्थित फ्राय झाल्या पाहिजे, नाहीतर मग ते पीठ लागेल. आपण टोस्ट टाकलं होतं तसं लागेल, ते पिठाळा लागेल, म्हणून फ्राय करताना थोडी काळजी घ्यावी. किंवा आपण वरून सुद्धा टोस्टचं बाइंडिंग म्हणजे लावू शकतो. आतमध्ये फक्त बटाट्याचं मिश्रण आणि वरून आपण टोस्ट लावून तसं पण फ्राय करू शकतो. पण ह्या पण छान लागतात आणि दोन्ही प्रकारे केल्या तरी चांगल्याच होतात. आणि त्या तव्यावरच राहू द्यायच्या त्या टिक्की. आता आपल्याला डिश सर्व करायची आहे, तर मी एका डिशमध्ये ही टिक्की घेतली. लहान मुलांना तर फारच आवडतो हा पदार्थ. चाटचे पदार्थ, कुठलाही चाटचा पदार्थ टेस्टीच होतो, यम्मी असा होतो. आता त्याच्यावर आपल्याला हा रगडा टाकायचा आहे. असं म्हणतो ना आपण, थोडंच खायचं पण टेस्टी खायचं, तर तशी ही डिश होते. आता त्याच्यावरच आपल्याला ग्रीन चटणी टाकायची, नंतर आपल्याला रेड चटणी टाकायची, म्हणजे गूळ आणि चिंचेची मी चटणी केलेली आहे. आणि या दोन्ही चटणी बघण्यासाठी माझी समोस्याची एक रेसिपी आहे, त्याच्यामध्ये तुम्ही या चटण्या बघू शकता. आता त्याच्यावरच आपल्याला बारीक शेव, डाळिंब टाकायचं आणि मी थोडं दही आणि कच्चा कांदा पण टाकला होता नंतरून. तर अशी ही यम्मी अशी रगडा पेटीस आपल्याला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्हीसुद्धा घरी करून बघा, खूपच छान होते. आणि पहिल्यांदाच जर तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब टू my channel. पुन्हा भेटूया आपण अशाच एक नवीन व्हिडिओसह. Thank you for watching this video.